दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती इथं शेतीतील डीपीवर काम करताना खाजगी वायरमनचा विजेच्या धक्क्यानं डीपीवरच जळून मृत्यू झाला.
कुमार तानाजी घाटगे, वय 25, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर असं घटनेत मरण पावलेल्या तरुणाचं नाव आहे. वळसंग पोलीस ठाण्यात याची नोंद झाली. याबाबत अधिक माहिती अशी, कुमार घाटगे हा मुस्ती गावात खाजगी वायरमन म्हणून काम करत होता. वीज वितरण कंपनीचे या गावचे लाईनमन देवीदास जमादार यांनी डीपी दुरुस्तीसाठी घाटगे याला सोबत घेतलं. मुस्ती संगदरी गावच्या सीमेवरील बचाटे यांच्या शेतातील डीपी नादुरुस्त झाला होता. या डीपीला मुस्ती आणि संगदरी या दोन्ही गावांकडून वीज पुरवठा होतो. मात्र इथं काम सुरू करण्यापूर्वी लाईनमन जमादार यांनी वीज पुरवठा बंद झाला आहे की नाही याची खात्री केली नाही. जमादार यांनी खाली उभं राहून घाटगे याला डीपीवर काम करण्यासाठी चढवलं. मात्र वीज प्रवाह चालू असल्यानं घाटगे याचा स्पर्श होताच जागेवर जबर धक्का बसला. त्यामुळं डीपीवरच घाटगे याचा जागीच जळून मृत्यू झाला. त्याचा मृतदेह डीपीवरच अडकून पडला. नंतर तो खाली काढण्यात आला. या प्रकरणी तानाजी अंबाजी घाटगे यांनी वळसंग पोलिसात फिर्याद दिली. घाटगे याच्या मृत्यूला जबाबदार असल्यानं देवीदास जमादार याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास PSI Sagar Patil हे करतायत.